मंडळी, स्टार प्रवाहवरील ठ'रलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे कथानक सुरू आहे. मालिकेतील या महाड्राम्यामुळे ठ'रलं तर मग मालिका विशेष चर्चेत आली आहे. या ट्रॅक दरम्यान सर्व पात्रांनी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. अशातच आता या मालिकेत अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे ही आता मालिका सोडत आहे. तर मोनिका प्रेग्नंट असल्याने ती मालिकेतनं ब्रेक घेत आहे. मोनिकाचे डोहाळे जेवण अलीकडेच मालिकेच्या सेटवर पार पडले. ठ'रलं तर मग मालिकेतील सर्व अभिनेत्री मिळून मोनिकाचे लाड पुरवले होते. आता अभिनेत्रीला 8वा महिना सुरू आहे. लवकरच ती गोड बातमी सुद्धा देणार आहे. त्यामुळे ती आता मालिकेतून काही दिवस ब्रेक घेणार आहे. तर मोनिकाने स्वतः स्टार मराठी मीडिया या यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना ती म्हणाली की आता मी ब्रेक घेणार आहे. याशिवाय इंस्टाग्रामवर तिने सुट्टी सुरू असं कॅप्शन देत नवऱ्याबरोबरचे फोटोसुद्धा पोस्ट केले आहेत. तर या इंटरव्ह्यूमध्ये बोलताना मोनिका म्हणाली की मी मालिका सोडत नसून 1 ते 2 महिन्याचा ब्रेक घेणार आहे. अस्मिता या व्यक्तिरेखेविषयी बोलताना ती म्हणाली की या भूमिकेत प्रेक्षक तिला सोडून इतर कोणालाही पाहणार नाही याची तिला गॅरंटी आहे, कारण 2 वर्ष अस्मिताची भूमिका तिने साकारली आहे. तरीही अंतिम निर्णय हा वाहिनी आणि दिग्दर्शकाचाच असेल असं ती म्हणताना दिसते. फेब्रुवारीचं शूट पूर्ण करून मी मार्चमध्ये ब्रेक घेणार आहे. त्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्याच्या दरम्यान मी पुन्हा येईन. तिने विश्वास व्यक्त केला आहे की पावसाळ्याच्या आत ती सेटवरती असेल. आता या 2 ते 3 महिन्याच्या दरम्यान मोनिका दबडेच्या जागेवरती दुसरी अस्मिता येते का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मोनिका दबडेच्या जागेवरती तुम्हाला दुसरी अस्मिता पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.